Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील मालगाव येथे मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मालगाव तानंग रोडवर कॅनल शेजारी मयत व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. त्यास काही लोकांनी काठीने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे व त्यात त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची नोंद करण्याचे काम मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. बहादूर चांद देसाई, वय अंदाजे पन्नास, राहणार शास्त्रीनगर, मालगाव, मूळ राहणार सोलापूर असं मयत व्यक्तीचं नाव आहे. मयत बहादूर चांद देसाई हा गेली अनेक वर्ष मालगाव येथे एकटाच वास्तव्यास होता. त्याच्या विरुद्धही मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात यापूर्वी दुखापती संदर्भातील दोन गुन्हे दाखल आहेत. तो व्यसनी होता. गावातील लोकांसोबत सातत्याने त्याचे वाद होत असल्याचंही समोर आलं आहे. गुरुवारी दिनांक दहा जुलै रोजी सकाळी साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास तानंग मालगाव रोडवरील कॅनॉलजवळ त्यास काही लोकांनी मारहाण केली. याबाबत समोर आलेली माहिती अशी की मयत बहादूर चांद देसाई याने दोघा अज्ञात संशयितांकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर बहादूर चांद देसाई यांनी त्यांना ब्लेडने मारण्याची धमकी दिली. यावर संबंधित दोघांनी त्यास काठीने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये बहादूर चांद देसाई यांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं.
आज रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, तानंग फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रोडवरती अ, कॅनॉल आहे. त्या कॅनॉलच्या पुलावरती एक अ, मयत इसम अ, पडल्याची माहिती मिळाली. त्यावरून तिथं जाऊन अ, आम्ही पाहणी केली असता अ, <clears throat> इसम नामे बहादूर चांद देसाई, राहणार शास्त्रीनगर मालगाव, हा मयत अवस्थेत त्या ठिकाणी पडलेला दिसला. अ, तपासांती अ, असं दिसून आलेलं आहे की सदर अ, जो इसम आहे बहादूर चांद देसाई, याला अ, अनोळखी दोन इसमांनी काठीने आणि लाथाबुक्क्यांनी अ, मारहाण केलेली होती. त्यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि अ, त्या मारहाणीत अ, तो जखमी होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. <clears throat> मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला अ, या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बी एन एस कलम एकशे तीन एक अ, तीन पाच प्रमाणे अ, अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अ, संशयित आरोपी अ, अ, त्याच्यामध्ये आम्हाला अ, नावं त्यांची निष्पन्न झालेली आहेत, अ, तर त्यांचा आम्ही शोध घेत आहे अ, आणि गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहे. त्याचं कारण अजून अ, समोर तसं आलेलं नाही, परंतु त्यांचा अ, त्या मयत इसमाने दारू पिण्यासाठी त्यांच्याकडे अ, पैसे मागितलेले होते आणि ते पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि अ, त्यातून अ, ही मारहाणीची घटना घडलेली आहे.